न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा मला गद्दार म्हणणारे तेच गद्दार निघाले कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावर खोतकर यांची प्रतिक्रिया अगोदर यांचे या लोकांशी अनैतिक संबंध होते आता यानं घरोबा केला महानगरपालिकेत कैलास गोरंट्याल यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू आहे ही चौकशी लपवण्यासाठी यांनी हा डाव टाकलाय एकटं लढण्याची घोषणा कैलास गोरंट्याल यांनी केली आहे आमचीही तयारी आहे कैलास गोरंट्याल यांची तुलना खाटेक आणि बोकडाशी केली कैलास गोरंट्याल यांच्या भाजप पक्षप्रवेशात नाव घेतलेले दोन जण माझ्यासोबत आहेत त्यांना या नवीन वाटचे माझ्या शुभेच्छा आहे तुम्हाला आठवते ज्यावेळेस मी सुद्धा मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता धनुष्य बाणासमोर राहिलो होतो त्यावेळेस या महाशयाने गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे काँग्रेसने एवढं दिलं त्यांना एवढी वर्ष आमदारकी दिली नेतेपद दिलं तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केली नाही त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार जात आहे हेच या ठिकाणी मी बघितलं की यांचे संबंध अगोदर तर या लोकांशी होतेच ते अनैतिक होते आत्ता यांनी घरोघरा केला मला असं वाटतं की या ठिकाणी लग्न एकाशी करायचं आणि संसार एकाशी करायचा अशा प्रकारची नीती या लोकांची या ठिकाणी राहिलेली खरं तर तिची कल्पना आहे यांनी प्रवेश काँग्रेसमध्ये काय केला याची कल्पना यांना आहे नगरपालिकेची चौकशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली त्यांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्यांनी हा डाव या ठिकाणी केलेला के आहे त्यामुळं काही असो आता पक्षात आले त्यांचं स्वागत आम्ही केलंच आहे परंतु आता स्वतः आम्ही नाही केलं त्यांनी घोषणा केली आम्ही एकटे लढलो ठीक आहे घोडा पुढे आमची तयारी सुरुवात आम्ही नाही केली सुरुवात तुम्ही केली अनेक गोष्ट आठवते की एक बोकड असतो आणि खाटीक असतो खाटीक काय करतो गोकडाला आणल्यानंतर चारा टाकतो गोकड खुश होतो खूप किंवा आपल्याला खायला चारा भेटला तो नंतर तोच खाटी त्या बोकडाला कापतो म्हणजे अशा प्रकारची अवस्था इंची आता या ठिकाणी होणार आहे मला की निश्चितपणे आगे आगे जर त्या आहे आम्ही समजता येईल आणि आज या ठिकाणी आमच्या या दोन सहकार्याचं या ठिकाणी प्रवेशामध्ये नाव उल्लेख केले गेलेले दोही माझ्यासोबत आहेत अशाच पद्धतीला खोटा प्रचार मंडळी करते त्यामुळं मी या गोष्टीचा निषेध करतो आणि तर आणि बोले थँक्यू महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा